सातूचं पीठ म्हटलं की ते बहुउपयोगी आहे. म्हणजे एक प्रकारचं सातूचं पीठ म्हणजे जीवनसत्वच आहे. तुम्ही दमून भागून घरी आले, उन्हातून ताणातून घरी आले आणि अगदी दोन चमचे जरी हे सातूचं पीठ घेतलं आणि याची कुठलीही गोडाची किंवा तिखटाची एखादा पद रेसिपी तयार केली तर तुमचं मन आणि पोट दोन्हीही अगदी शांत होतात. बहुउपयोगी याच्यासाठी म्हटलं की याच्या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. याचे वेगवेगळ्या प्रकारचे पेय बनवू शकता. तुम्ही याचं वडी तयार करू शकता, याचे लाडू तयार करू शकता, तुम्ही याची पेज तयार करू शकता. गोड आणि तिखट दोन्ही प्रकारची पेज तुम्ही याची तयार करू शकता. आणि या सातूच्या पिठाची विशेषता काय, तुम्ही एकदा करून ठेवलं, भरपूर करून ठेवलं की वर्षभर तुम्ही हे पुरवू शकता आणि मग पाहिजे तेव्हा पाहिजे त्या पदार्थामध्ये तुम्ही हे घालू शकता किंवा त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता. अगदी बारीक छान दळल्या गेलेलं आहे आपलं हे पीठ. सुगंध पण खूप छान येतो आहे त्याचा आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे. असा मनाला आणि शरीराला अगदी थंडावा देणारा हा पदार्थ आहे. आणि हे सातूचं पीठ आपण इतक्या सोप्या पद्धतीने करून दाखवलेलं आहे आणि त्याचा उपयोग इतक्या ठिकाणी होतो आणि ते इतकं पौष्टिक आहे. हे जर तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहून कळलं ना तर तुम्ही सगळेच जण पटापट हे सातूचं पीठ तयार करायला घ्याल. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण ट्रॅडिशनल पौष्टिक अशी रेसिपी बनवत आहे, ते म्हणजे सत्तूचं पीठ. म्हणजे नागपंचमीच्या आधी सगळ्या घरांमध्ये ही प्रोसिजर सुरू होते सत्तूचं पीठ बनवणं. आणि मग एकदा ते पीठ बनवलं की वर्षभर ते पीठ चालतं, अजिबात खराब होत नाही. आणि बरेचदा काय होतं की सत्तूचं पीठ बनवायसाठी कंटाळा पण केला जातो, कारण त्यामागची मेहनत जी आहे ती भरपूर असते त्याच्यामध्ये. पण आज जे आपण सत्तूचं पीठ बनवणार आहोत त्याच्यामागे अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेलं आहे ते पीठ. आणि सोप्या पद्धतीने बनवल्यावरती सगळ्यांना ते बनवता येईल ते पीठ असं आहे. म्हणजे ट्रॅडिशनल वेनी जे बनवले जाते ना त्या पद्धतीने न बनवता अगदी थोडीशी सोपी प्रोसिजर करून दिलेली आहे. आणि त्या सोप्या पद्धतीने ते कसं बनवलं त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सत्तूचं पीठ बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो गहू घेतलेले. तुम्ही जे गहू घरात वापरत असाल ना ते कुठलेही गहू घ्यायचे. गव्हाला छान स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधला कचरा, खडे वगैरे सगळे काढून घ्यायचे. आणि अर्ध्या किलो गव्हाला हे पाव किलो जे आहे ते डाळवा आहे, म्हणजे फुटाण्याची डाळ आहे. ॲक्च्युली मी नेहमी तर चण्याची डाळ वापरून करते, पण म्हटलं यावेळेस चला आपण आता या डाळवा वापरून करूया. तर तुम्ही चण्याची डाळ पण घेऊ शकता. तर प्रमाण हेच ठेवायचं. या डाळव्यामुळे पण खूप छान होते आपली सत्तू.
आता या गव्हाला आपण दोन स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. धुतल्यामुळे काय होतं ना की सगळा कचरा वगैरे त्या गव्हातला निघून जातो. आता हे पाणी काढून घेऊया आपण यातलं. दोन पाण्याने गहू धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्या वरती येईपर्यंत पाणी घालून घेते आणि याला मी पंधरा ते वीस मिनिट असंच या पाण्यामध्ये ठेवून देते. वीस मिनिट आपण या गव्हाला पाण्यात असे भिजत घातल्यानंतर आपण एका चाळणीवरती आता काढून घेऊ. हे सत्तूचं पीठ करायचं होतं म्हणून मी अशा पद्धतीने ओलवून घेतले, नाहीतर कापडावरती जस्ट पाणी लावून जरी घेतलं ना तरी पण ओलवल्या जाते. इथे भिजत घालायची एवढा वेळ भिजत घालायची गरज नाही, किंवा धुवून तुम्ही अगदी लगेच काढून पण घेऊ शकता. पण सत्तूचं पीठ करायचं आहे त्याच्यामुळे ते चांगले असे थोडेसे हलके व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे पीठ पण हलकं होतं आणि मग ते सत्तू जी आहे ती पचायला पण हलकी होऊन जाते. म्हणून मी असं थोडा वेळ वीस मिनिट वगैरे याला भिजत घातलेलं. आता हे सगळं चाळणीत काढून घेतलं. थोडा वेळ आपण राहू देऊ याच्यावरती, म्हणजे याच्यातलं सगळं पाणी जे आहे थोडंसं निथळू देते. या गव्हातलं पाणी निथळून झाल्यानंतर एक स्वच्छ कॉटनचा कापड घ्यायचा आणि त्या कापडावरती आपण हे गहू टाकून घेऊ. घरातला कुठलाही जुना कापड स्वच्छ धुवून तुम्ही घेऊ शकता. आणि ही प्रोसेस करणे म्हणजे काय आहे ना, तर या गव्हाची आहे किंवा जेही आपण ओलवून घेतो ना त्याची सालं काढण्याची ही एक प्रोसिजर आहे. त्याच्यामुळे त्याची सालं सगळी निघून जातात आणि जेही पदार्थ आपण बनवतो त्याला एक पाहिजे ते टेक्स्चर, पाहिजे ती चव आपल्याला येते. तुम्ही बघू शकता थोडा वेळच ठेवले आहे आपण, वीसच मिनिट ठेवले मी, पण हे थोडेसे असे फुललेले आहे गहू. आता याला आपल्याला बांधून ठेवायचं आहे. तर आपण काय करू ना, या कापडाला एक गाठ बांधून ठेवू, म्हणजे काय होते ते छान असे थोडंसं त्याच्यातलं पाणी पण सोक होतं आणि त्याची सालं जे आहे ते पण थोडेसे मोकळे होतात आणि असं जे आहे उबदारपणा त्याला मिळतो थोडा. आणि हे गहू अशा पद्धतीने बांधून घेतल्यानंतर मी त्याच गंजामध्ये ठेवून देते आणि त्याच्यावर एखादं झाकण ठेवून द्यायचं. पंधरा मिनिट ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं आहे. इथे पंधरा मिनिट झालेलं आहे. आपण या गव्हाला कापडामध्ये झाकून ठेवलं होतं. आता आपण बाहेर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते छान सोक झालेलं आहे आणि आपले गहू पण फुललेले आहे. तुम्ही बघू शकता आपण सुरुवातीला घेतलेले गहू आणि हे गहू गहू असे फुलले आहेत. तर आपण हे आता असे पसरवून देऊया कापडामध्ये. तुमचं कापड जर खूप ओलं झालं असेल ना तर दुसरं कापड घेऊन घ्या. मी पहिलेच याचं पाणी निथळू दिलं होतं त्याच्यामुळे माझं कापड एवढं ओलं झालेलं नाही. तसं छान मोकळं पसरवून देऊन मी हे पंख्याखाली सुकवून घेते. आता आपल्याला फॅन खाली ना याला असं पंधरा मिनिट राहू द्यायचं आहे, म्हणजे हे थोडंसं याच्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे सुकायला पाहिजे किंवा हे थोडेसे कोरडे व्हायला पाहिजे.
खरं तर ओलवणं ही प्रोसिजर आहे ना, तर वरची सालं काढून घ्यायसाठी केल्या जायची. तुम्हाला जर वरची सालं काढायची नसेल तर ही प्रोसिजर तुम्ही सगळी स्किप केली तरी चालते. म्हणजे गहू जे आहे तुम्हाला स्वच्छ पाहिजे आहे तर थोडेसे एका पाण्याने धुवून घ्यायचे, पटकन त्याला कोरडं करायचं आणि लगेच भाजायला तुम्ही घेऊ शकता. पण काय होतं ना, हे अशा केल्यामुळे थोडेसे ते हलके होतात आणि पचायला पण हलके जातात, म्हणून मी ही प्रोसिजर करून घेतली. आणि या गव्हाला फॅनखाली सुकवून पंधरा ते वीस मिनिट झालेली आहे. आपण ही गहू जे आहे ते जमा करून घेऊ. आणि या प्रोसिजरनंतर काय करायचे ना, हे गहू कांडून घेतले जायचे. म्हणजे पूर्वी उखळ होती कांडायला, तर त्या उखळामध्ये हे गहू कांडल्या जायचे. दग उखळ जे आहे ते दगडाचं राहायचं आणि ज्याला कांडतात ना, जे कांडप राहायचं तर ते लाकडाचं राहायचं. तर ते लाकडाचं असल्यामुळे काय व्हायचं ना की याची जी सालं आहे ते इझिली निघायची. म्हणजे बाकीचे आवरण जे आहे ते याच्यामधलं निघायचं नाही, कारण गव्हामध्ये जे आहे ना ते खूप प्रकारचे वेगवेगळे आवरण असतात. म्हणजे अगदी बाहेरची फक्त लेअर निघायची. मी तुम्हाला दाखवते इथे, आपण हे बघू शकता, एक गहू मी असा हातात घेतला आणि अगदी नखाने मी हा थोडासा त्याचा वरचा पापुद्रा हे करते, हा दिसते तुम्हाला. तर हे अशा पद्धतीने फक्त वरचा जो आहे तो पापुद्रा निघून जायचा, म्हणजे सगळ्यात वरची लेअर जी आहे ती फक्त काढल्या जायची. नाहीतर असं व्हायचं ना की अरे न्यूट्रिशन जर सगळं त्याच्यामधलं चाललेलं असं अशी असं अजिबात व्हायचं नाही. त्याच्यामधलं कुठलंही न्यूट्रिशन जे आहे ते जायचं नाही. म्हणजे जी प्रोसेस आपण मैदा बनवताना केल्या जाते ती प्रोसेस याच्यामध्ये नाही व्हायची, फक्त वरचा पापुद्रा निघायचा. आणि बघा किती इझिली हा निघतो पापुद्रा, हे बघा फक्त ही लेअर निघाल्या जायची. तर उखळ आलेले नाही आहे, म्हणजे गावात पण उखळ नाही आहे आता. तर अजूनही माझ्या नणदबाई जे आहेत ते ट्रॅडिशनल वेनी करतात, त्यांच्याकडे पण आता उकळ नाही. तर ते लोखंडाचा जो खलबत्ता आहे तर त्या खलबत्त्यामध्ये ते हलक्या हाताने हे सगळं कांडून घेतात आणि त्याची वरची सालं काढून घेतात. तर मी आज याची वरची सालं काढणार नाही आहे. ही जी सगळी प्रोसिजर आहे जस्ट आपलं जे पीठ आहे ते हलकं व्हायसाठी मी केलेली आहे. नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. मिक्सरच्या पॉटमध्ये हे थोडं थोडं घालायचं आणि पल्स मोडमध्ये अगदी थोडा वेळ फिरवून फिरवून तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावरची सालंही काढून घेऊ शकता. तर आता इथे आपले हे गहू जे आहे ते एक्झॅक्ट तयार झालेले आहे. मी एखाद्या परातीमध्ये हे काढून घेते. आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान आपले गहू जे आहे ते सुकलेले आहे. आपल्याला असे पूर्णपणे ड्राय नाही होऊ द्यायचे होते हे. या गव्हाला भाजून घ्यायसाठी मी इथे कढई ठेवून घेतली आणि गॅस ऑन करून दिलेला आहे. आणि आता हे गहू आपण या कढईमध्ये टाकून देऊ. तर तुमची जर कढई छोटी असेल ना आणि गहू जास्त असेल तर दोन बॅचमध्ये करून घ्यायचं, कारण आपल्याला हे गहू जे आहे ते खमंग भाजून घ्यायचे आहे.
त्याच्यामुळे असं दाटी नको व्हायला आणि अगदी याला थोडा वेळ जातो. हे पेशन्सनी भाजत जावे लागतात गहू, कारण खमंग भाजून घेतले तरच त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान होते आणि आपल्याला हे परत शिजवायचे नसतात, त्याच्यामुळे चांगले भाजून घेणं गरजेचं असते. आणि सत्तू जे आहे ना तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जाते. बिहारमध्ये सत्तू खूप मोठ्या प्रमाणात खाल्ल्या जाते. तर चण्याची सत्तू जास्त बनवतात, म्हणजे काळे चणे जे असतात ना त्या काळ्या चण्याचे फुटाणे भाजून आणून मग त्या फुटाण्यापासून ती सत्तू बनवल्या जाते आणि मग त्यात वेगवेगळे मसाले हे घातले जाते. पण आता आम्ही पूर्वीपासून अशाच पद्धतीने बनवतो आहे. इथे मी फक्त यावेळेस थोडासा डाळवा घेतलेला आहे, तेवढाच एक चेंज आहे, नाहीतर चण्याच्या डाळ आणि गहू प्रमाण हेच राहायचं, अर्ध्या किलोला पाव किलो. आता छान एक मस्त याला सुगंध येईपर्यंत. तर मी तुम्हाला सांगते की हे कुठपर्यंत भाजून घ्यायचे. एकदा तुमची कढई चांगली गरम झाली ना आणि गहू पण असे थोडे गरम झाले तर नंतर ही प्रोसिजर जी आहे तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवरती करून घ्यायची. इथे दहा ते बारा मिनिट झालेले, मी या सत्तूला मीडियम फ्लेमवरती भाजून घेते आहे. आणि तुम्ही आवाज बघू शकता, सुरुवातीला आपण टाकले होते त्याच्यानंतरचा आवाज आणि आताचा आवाज, थोडासा खणकर आवाज येतो आहे. इथे सत्तूला भाजून वीस मिनिट झालेले आहे. याचा रंग पण चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला दाखवते, असं थोडा वेळ मी असंच ठेवते आणि तुम्ही आवाज ऐका. तुम्ही ऐकत असेल की याच्यामधून असा फटफट आवाज येतोय, म्हणजे आपल्या लाह्या कशा आपण फोडतो ना तशा पद्धतीचा याच्यामधून आवाज निघतोय. तर तोपर्यंत आपल्याला ही सत्तू भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती परफेक्ट भाजल्या गेली असं आहे. तर अजून मी याला थोडीशी दोन ते तीन मिनिट मी परत भाजून घेते, म्हणजे म्हणजे टोटल आपण इथे पंचवीस मिनिट याला भाजून घेतलेलं आहे छान. आणि आपले हे खमंग भाजल्या गेलेलं आहे. आता एका ताटामध्ये याला आपण काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये ही फुटाण्याची डाळ पण आपण भाजून घेऊ. इथे आपली कढई गरमच आहे, त्याच्यामुळे आपण हे अगदी स्लिमवर भाजून घेऊ. आपल्याला पाच ते सात मिनिट फक्त हे भाजून घ्यायचं आहे, कारण हे ऑलरेडी भाजलेलंच असतं. पण काय होतं ना, भाजून घेतल्यामुळे काय होतं, ते बरेच दिवस दुकानात राहतं आणि घरी पण आपण आणून ठेवतो, तर त्याच्यामध्ये एक मॉइश्चर येऊन जातं. तर भाजून घेतल्यामुळे त्याची एक शेल्फ लाईफ पण वाढते आणि दळायच्या वेळेस पीठ पण चांगलं बारीक दळल्या जातं. तुम्ही जर याच्याऐवजी चण्याची डाळ घेत असाल ना तर चण्याच्या डाळीला पण खमंग भाजून घ्यायचं चांगलं, जसे आपण गहू भाजले ना त्याप्रमाणे. आता हे डाळवा आहे त्याच्यामुळे आपण अगदीच पाच सहा मिनिट वगैरे भाजून घेणार आहोत, पण डाळीला चांगलं भाजून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा डाळीतला सगळा निघायला पाहिजे. छान अशी तपकिरी होईपर्यंत, अगदी लाईट तपकिरी रंग त्याला येईपर्यंत असं ती भाजून घ्यायचं. आणि मंद म्हणजे हाय, मीडियम आणि लो अशा तिन्ही फ्लेमवरती ते भाजून घ्यायचे. मी एक ऑप्शन तुम्हाला देते, जर तुम्ही डाळ घेतली चण्याची तर ती कशा पद्धतीने भाजून घ्यायची. आणि आता हे फुटाणे आपले भाजल्या गेलेले आहे. आता गॅस बंद करून याला पण मी गव्हाच्या ताटातच टाकून देते, कारण आपल्याला ते थंड होऊ द्यायचं आहे पूर्णपणे.
तुम्ही बघू शकता भाजल्यानंतर गव्हाचा आणि आपल्या डाळीचा रंग जो आहे तो कसा चेंज झालेला. आता त्याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊ. तर ही सुंठ पावडर आहे, या चमच्याने मी एक चमचा टाकून घेते. हे गरम असल्यामुळे मी याच्यातच टाकून देते, म्हणजे ती त्याच्यासोबत गरम होऊन जाईल थोडी. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे जिरं आहे, मी त्याला भाजून घेतलेलं, ते टाकून घेतलेलं. आपण आता याला मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये ना तुम्ही वेलची पूड पण घालू शकता, एक ते दीड चमचा वेलची पूड घालू शकता किंवा जायफळ जे आहे ते अर्धा चमचा जायफळाची पावडर घालू शकता, पण मी घालून नाही घेत आहे. काय होतं ना की आपण वेलची पूड आणि जायफळ केलं ना तर मग ती सत्तू आपण कधी गोड करतो कधी खारट बनवतो, तर गोड याच्यासोबत ते चालून जातं वेलची आणि जायफळ, पण खारट जर आपण केलेली मीठ घालून जर आपण सत्तूचे प्रकार केले तर मग त्याच्यामध्ये ती चांगली लागत नाही. म्हणून आपण ते वेळेवरती पण टाकू शकतो जेव्हा आपण गोडाची बनवतो तेव्हा. म्हणून मी हे दोनच घालून घेतलेले. काही जण याच्यात मीठ पण घालून घेतात आत्ताच या स्टेजला, पण मीठ पण तुम्ही टाकू नका, मी सांगते. कारण काय होतं ना की जेव्हा आपण गोड सत्तू बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी लागतं आणि जेव्हा आपण थोडीशी सा म्हणजे मिठाची बनवतो तेव्हा त्याला आपण मिठाचं प्रमाण थोडं जास्त वापरतो. म्हणून मी इथे मीठ पण सुरुवातीला नाही घालून घेत. पण याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे दळून आणायचं आहे. तर हे सातूचं पीठ दळून आणलेलं आहे आणि मी या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि छान असं बारीक मस्त दळल्या गेलेलं आहे आणि सुगंध पण खूप छान येतो याचा. म्हणजे आपण भाजणीची चकली आणि हे सातूचं पीठ म्हणजे याचा सुगंध मला फार आवडतो. सातूचं पीठ आहे याचा उपयोग वेगवेगळ्या ठिकाणी आपण करू शकतो. म्हणजे गोडाचं तर खाल्ल्याच जातो, पण याचं तुम्ही तिखट सातू पण खाल्ल्या जाते. मी व्हिडिओ तयार करते ना, बरेचदा माझ्या तोंडामध्ये गोड आणि मीठ, गोड आणि मीठ आलं तर त्याबद्दल क्षमा असावी. काय होतं ना की आपण व्हिडिओ काढतो आणि बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द खूपदा असा रिपीट होतो, तर मला तिथे ॲक्च्युली गोड आणि तिखट असं म्हणायचं होतं, तर मी खूप ठिकाणी मीठ आणि खारट हा शब्द वापरलेला आहे, त्याबद्दल क्षमा असावी. आणि छान हे पीठ जे आहे तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता. इथे मी रेसिपी पण टाकलेली आहे याची, सा सातूची जी आहे मी पेय टाकलेली आहे, परत सातूची वडी टाकलेली आहे. तुम्ही याच्यापासून लाडू तयार करू शकता किंवा म्हणजे आपण जे गूळ आणि पाण्याने भिजवून गूळ घालून करतो ना, तर त्याऐवजी तिखट मीठ हे सगळं घालून मिरेपूड जिरेपूड हे घालून भाजलेल्या याची किंवा कांदा वगैरे घालून तर तशा पद्धतीने तुम्ही हा सातू खाऊ शकता. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने इवन थालीपीठामध्ये याचा वापर करू शकता, पराठ्यामध्ये याचा वापर करू शकता. तसं हे एकाच याच्या नाही तर हे बहुउपयोगी आपलं सातूचं पीठ आहे. खूप साऱ्या रेसिपीज या सातूच्या पिठापासून तयार होतात. आणि आता आपलं हे सातूचं पीठ इथे तयार आहे. आपण एखाद्या बंद चांगल्या स्वच्छ डब्यामध्ये हे भरून ठेवायचं. आणि या पिठाला ना कुठल्याही डब्यात भरायच्या आधी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आपण दळून आणल्यानंतर, आणि मगच डब्यात भरून ठेवायचं आणि मग त्याला छान झाकण लावून तुम्ही हे वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता.
आणि सातूचं पीठ तुम्ही बघितलं असेल ना, अगदी सोपं करून दिलेलं आहे ना सातूचं पीठ. आणि असं काही नाही की ते तुम्ही नागपंचमीच्या आधीच बनवलं पाहिजे. तुम्ही नाही बनवलं असेल तर नागपंचमी झाल्यावरती पण बनवा, कारण वर्षभर हे कुठे ना कुठे कामात येतं. अगदी हेल्दी आणि पौष्टिक ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.